दंडवत हो. श्री परेशाय नमः. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 29. तेली व तेलिणीस सामर्थ्य संचार. एका गावी सर्वज्ञ बाजारात गेले तेव्हा एक तेलीण तेल विकायला बसलेली होती. तिने सर्वज्ञांना बघितले व म्हणाली, अहो सुंदर देवा, माझ्या घरी यावेजी. असे म्हणून तिने देवांचा हात धरला व आपल्या घरी घेऊन गेली. सर्वज्ञ तेथे गेल्यावर सर्वज्ञांनी दाराच्या चौकटीच्या दोन्ही बाजूला हात टेकून आत डोकावून बघितले व त्या तेलिणीच्या पतीस म्हणाले, अरे भल्या माणसा, तुझ्या पत्नीने आम्हाला येथे कशासाठी आणले? तो घाणा चालवत होता. त्याने म्हटले, जी जी, मी तीळ रगडणारा तेली, माझ्या पापांचे क्षाळन होण्यासाठी तिने आपल्याला आणले जी. असे म्हणून तो घाण्याखाली उतरला. त्याने सर्वज्ञांना नमस्कार केला. पलंगावर चादर टाकली, त्यावर सर्वज्ञांना बसविले आणि तो पण जवळच खाली बसला. तेवढ्यात तेलिणीने जेवणाची तयारी केली. देवांना जेवू घातले. मग सर्वज्ञांनी त्या दोघांना सामर्थ्य सुखाचा संचार केला. त्यामुळे ते दोघे पण त्या दिवसापासून देव व देवी होऊन राहू लागले. सर्वज्ञ ही लीळा भक्तजनांना सांगताना म्हणाले, आम्ही दुसऱ्यांदा जेव्हा त्यांच्या जवळून गेलो, परंतु त्यावेळी त्यांनी आम्हाला ओळखले सुद्धा नाही. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 30. पंचकौळा आचार्याची भूतयोनीतून मुक्ती. सर्वज्ञ पूर्वार्धामध्ये बीड गावी दक्षिणेश्वराच्या देवळाकडे जात होते. सोबत पद्मनाभी देव होते. त्याच रस्त्याने त्यावेळी सारस्वत भट येत होते. सर्वज्ञांना बघून सारस्वत भट तोंडावर आडवा कपडा टाकून निघून गेले. तेव्हा सोबत असलेल्या बाईसांनी विचारले, बाबा, हा पलीकडे सारस्वत भट तर नव्हे? सर्वज्ञ म्हणाले, हो, तेच आहेत. पुन्हा बाईसांनी विचारले, पण बाबा, ते आपल्याला बघून सुद्धा असे आडवे आडवे का जात आहेत? सर्वज्ञ म्हणाले, हा पद्मनाभी आमच्याबरोबर आहे ना म्हणून. तेव्हा बाईसा म्हणाली, पद्मनाभी येथे असला तरी त्याला आडवे जाण्याचे काय कारण जी? यावर सर्वज्ञ म्हणाले, बाई, पत्नीपेक्षाही मनुष्याला आपल्या शिष्याचा अभिमान अधिक असतो. यावर सर्वज्ञांनी एकांकातील पंचकौळा आचार्याची गोष्ट सांगितली. ती पुढील प्रमाणे.
सर्वज्ञ म्हणाले, एका गावी आम्ही एका सावकाराच्या घरी भिक्षेला गेलो. तेव्हा त्याच्या मुलाला भूतबाधा झालेली होती. त्या मुलाला साखळदंडाने बांधून ठेवले होते. मांत्रिक येऊन त्याला आंघोळ घालण्यासाठी त्याच्या अंगावर तेल ओतत असताना ते भूत मांत्रिकाला म्हणायचे, तू या मंत्राने मला काढू पाहतो, असे म्हणून ते भूत स्वतःच तो मंत्र उच्चारायचे. या औषधाने तू मला काढू पाहतोस, असे म्हणून औषधाचे नावही ते भूत स्वतःच घ्यायचे. ते भूत कशानेही निघत नव्हते व कोणाशीही बोलत नव्हते. असे असताना एके दिवशी आम्ही तेथे भिक्षेला गेलो. परंतु पुढे सांड पाण्याची मोरी असल्यामुळे दुसरीकडे भिक्षेला जाऊ लागलो. तेव्हा त्या भूताने आम्हाला पाहिले आणि तो भूत म्हणू लागला, अहो मला सोडा, या सर्वज्ञांजवळ मला जाऊ द्या, मग मी तुमच्या मुलाला सोडीन आणि मीही या भूत योनीपासून सुटेन. तेव्हा त्या सावकारांनी म्हटले, अरे हा इतके दिवस बोलत नव्हता आणि आता हा बोलू लागला, तर याला सोडा, आम्ही इतके असताना हा कुठे जाईल? तेव्हा मग त्याला सोडण्यात आले. तेव्हा आम्ही भिक्षा करून नदीवर गेलो. श्रीचरणाने खडकावर पाणी शिंपडले व त्या स्वच्छ खडकावर भिक्षेचे अन्न ठेवले व जेवण करू लागलो. तेवढ्यात ते भूत आले, आमच्या पाठीमागे बसले. मग विनंती केली, जीजी मला आपला प्रसाद द्यावा जी. आम्ही विचारले, तू कोण आहेस? त्यावर ते भूत म्हणाले, हे आपण जाणता की? यावर आम्ही म्हटले, या सर्वांना कळू द्या. मग त्याने म्हटले, जीजी मी पूर्वी 5 कुळांचा आचार्य होतो. माझा शिष्य दुसऱ्या संन्याशाकडे गेला, तेव्हा शिष्य अभिमानाने मी त्या संन्याशालाच विष देऊन मारले, म्हणून त्या पापामुळे मी भूत झालो. आम्ही त्याला म्हटले, आमच्या समोर आल्यानंतर अंगातले भूत राहत नाही. तो म्हणाला, तर जीजी मलाही मुक्त करावे जी. आम्ही त्याच्यासाठी जेवणाच्या ठिकाणी थोडासा प्रसाद म्हणून ठेवला व थोडेसे बाजूला झालो. त्याने प्रसादाचे कण कण उचलून खाल्ले. आम्ही म्हटले, आता याला धरा, नाहीतर हा धाडकन पडेल. मग ते भूत त्या मुलाच्या देहातून निघून गेले. त्या सावकाराने आम्हाला त्याच्या घरी नेले. तेल उटणे लावून आंघोळ घातली, पूजा केली, आमचे जेवण झाले व मग आम्ही तेथून निघालो. दंडवत प्रणाम.
लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 31. घोडाचुडीच्या शिष्यास भेट. सर्वज्ञांना एकांतात भ्रमण करीत असताना घोडाचुडीचे शिष्य भेटले. ते शिष्य सर्वज्ञांना म्हणाले, देव हो, चला किष्किंध पर्वतावर जाऊया. तेथे माझे गुरु घोडाचुडी आहेत. त्यांच्या विनंतीला मान देऊन सर्वज्ञ निघाले. सर्वज्ञ प्रवासात रोज भिक्षेला जात असत. ते शिष्यही भिक्षेला जात असत. परंतु ते पुरुष भिक्षा केल्यानंतर हातातली भिक्षा तेथेच जागेवर चाटून खात असत. ते नेहमी देवाजवळ राहायचे. एके दिवशी ते शिष्य भिक्षेला गेले असता एका बाईने गरम गरम आंबील त्यांच्या हातावर वाढली. त्या शिष्यानी ती चाटून खाल्ली व वळचणीला हात पुसले आणि अचानक आग लागली. सर्व गाव जळू लागला. परत येताना ते मागे पाहत पाहत आणि हसत हसत सर्वज्ञांजवळ आले. सर्वज्ञांनी विचारल्यावर त्याने सर्व वृत्तांत सांगितला. यावर सर्वज्ञ म्हणाले, वाईट केले, एवढी प्राणी मात्रांची हिंसा झाली याची तुम्हाला काहीच कीव आली नाही. आत्ताच आम्ही तुमच्याबरोबर येणार नाही. मग सर्वज्ञ 3 अहोरात्र चालून वृद्धिपूरला आलेत. दोन्ही पिवळ तळवली स्थानांमध्ये सर्वज्ञांची व श्री गोविंद प्रभूंची भेट झाली. 2 प्रहर अर्थात 6 तास काटेरी झाडाखाली सर्वज्ञ आणि आमचे श्री गोविंद प्रभू बाबा बसत असत. मग श्री प्रभू वृद्धिपूरला जात असत. रस्त्यात एक मातंग जातीचा गृहस्थ श्री प्रभूंसाठी ज्वारीचा हुरडा, हरभरे, उसाची पेरे व पाण्याचा द्रोण भरून त्यावर पत्रावळ झाकून ठेवी. श्री प्रभू अडखळत तेथे जायचे आणि हे काही मेला जाय असे म्हणून तेथे बसून कण कण घेऊन खात व निघून जात. नंतर तो प्रसाद आमचे सर्वज्ञ घेत असत. तो मातंग दोन्ही देवांना दुरून दंडवत घालायचा. आमचे सर्वज्ञ श्री प्रभूंची श्रीमूर्ती दिसे पावे तो तेथेच उभे राहून बघत असत. मग दाभेरीला जायचे. तेथे भिक्षा करून दरभाळा तळ्याच्या काठी बसायचे व भैरवाच्या देवळात झोपत असत. सर्वज्ञ रोज श्री प्रभूंच्या दर्शनाला जात. असे 20 दिवसपर्यंत सर्वज्ञ तेथे राहिले.
एके दिवशी रूपनायकाला सर्वज्ञांचे दर्शन झाले व त्याने विनंती करून सर्वज्ञांना घोड्यावर बसवून आपल्या गावी घेऊन गेले. तेल उटणे लावून आंघोळ घातली. सर्वज्ञांची पूजा केली. सर्वज्ञांनी सांगितले, तो आगमिक होता म्हणून विधीपूर्वक पूजा करू जाणत होता. मग सर्वज्ञांचे जेवण झाले. रात्रभर तेथे थांबून दुसऱ्या दिवशी सर्वज्ञ पुढे निघाले. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 32. गोंडवाड्यातील गोंड लोकांमध्ये 12 वर्षे मुक्काम. एकदा महदाईसा भूतानंदाच्या मुलीच्या घरी भिक्षेला गेली होती. तेथे भूतानंदाच्या नातीने चिंच करंट्यात शिजविलेले तांदूळ वाढले. मग भिक्षा घेऊन आल्यावर महदाईसाने सर्वज्ञांना विचारले, जीजी असे कसे तांदूळ शिजविले जी? यावर सर्वज्ञ म्हणाले, हो बाई, शिजतात. आम्ही विंज प्रदेशात गोंड लोकांत एकेकाळी होतो. त्यांना आमची फार आवड. ज्यावेळी आम्ही त्यांना दिसत नसायचो त्यावेळी ते देवणे देवणे अशा आर्तपूर्वक आम्हाला हाक मारून बोलवत असत आणि आम्ही दिसल्यानंतर किलू किलू असे हर्षोद्गार करीत नाचायचे. आमचे हातपाय ते प्रेमाने दाबायचे. लढीवाळपणे ते आमच्या पोटाला मुके द्यायचे. मग बांबूचे कांड कापून त्यात तांदूळ भरायचे. चिकट उडीदाच्या पिठाने त्या कांडाचे तोंड बंद करून वरून शेणमाती लावून विस्तवात घालायचे. किती वेळात तांदूळ शिजायचे हे त्यांनाच माहीत होते. मग एका भागाला चिरून त्यातील भात पत्रावळीवर टाकायचे. एका द्रोणामध्ये मध, एका द्रोणात पाणी असे ठेवायचे. जमिनीतील पाण्याची शीर सुद्धा तेच जाणत असत. त्यांनी हाताने जमिनीवर थोडेसे उकरले तरी लगेच पाणी लागत असे. मग ते आम्हाला जेवू घालायचे. असे काही काळ आम्ही त्यांच्याबरोबर तेथे राहिलो आणि त्यानंतर आम्ही तेथून निघालो. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.